बारामतीच्या माजी नगरसेविकेचा प्रताप उघडकीला आला असून कर्ज प्रकरण करून देतो असं सांगून बचत गटाच्या कष्टकरी महिलांची फसवणूक केल्याचं स्पष्ट झालंय. बारामतीच्या माजी नगरसेविकेचा प्रताप उघडकीला आलाय. बचत गटाच्या कष्टकरी महिलांची कर्ज प्रकरणं करून देतो असं सांगून या नगरसेविकेनं येथील महिलांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी घेतलेले पैसे आणि त्यांच्या फाईल परत देण्याचं काम सुरू आहे. महिला पोलीस अधिकाऱ्यांनी पीडित महिलांना दमदाटी होत होत आहे. प्रकरण दाबण्यासाठी पोलीस नगरसेविकेची पाठराखण करतायत. सुप्रिया सुळे यांचं महिला सक्षमीकरण चालू असताना कार्यकर्त्यांचं मात्र महिलांना गंडा घालायचा उद्योग सुरू आहे.
बर.
तर दहा लेडीज आहेत माझ्या गटामध्ये आणि दहा लेडीजचे डॉक्युमेंट आणि तीनशे रुपयाप्रमाणे मी फाईल बनवून मी अं, कांबळे मॅडम जवळ दिली.
हं. हां. हां.
पण अं, कांबळे मॅडमने आम्हाला त्या मॅडमचं नाव सांगितलं, म्हणजे माझी फाईल वगैरे जमा आहे तिथं.
बर.
पण लोन काय लवकर होईना म्हणून मग आम्ही तिथपर्यंत गेलो की आमची फाईल द्या, नसेल काम होत तर.
बर. हां.
तर ते म्हटले आमच्याकडे फाईल पण नाही आणि पैसे पण नाही.
बर.
मग नंतर आम्ही त्यांना बरंच म्हणजे फोर्स केलं की आमची फाईल द्या, आम्हाला पैसे नाही दिले तरी चालेल.
हां.
ते आधी नाहीच म्हणल्या ते सुरुवातीला, पण अं, त्यांनी आम्हाला नंतर म्हटले मी पाहते, शोधते, सापडली तर देते म्हणून.
बर. हां. बोला.
बचत गटासाठी आलतो. एस प्लेन बागबानला आम्ही तीनशे रुपयांनी पैसे दिले. ते म्हणले तुमचं लाखाचं लोन करून आम्ही देतो, अशाबद्दल आम्ही आलतो.
हां. बर.
म्हणून त्यांनी आम्ही तीनशे रुपयांनी यांना पैसे देऊन अठरा महिलांनी पैसे दिले तरी त्यांनी काही दखल घेतली नाही. सहा महिने याच्यात घालवले.
हां.
आम्ही फोन करून विचारलं की म्हणणार आज होईन उद्या होईन, असं करून करून त्यांनी सहा महिने याच्यात घालवले. काही आमची दखल पण घेतली नाही. आम्ही विचारायला गेलो आमचे काय होतंय का नाही काम, तर ते म्हणले तुमचं काम आता नाही होणार. ही आमचे पैसे पण नाही दिले, फायली पण नाही दिले. पोलीस पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर आमची दखल पण घेत नाही.